नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण गहू पिकाचे जास्त उत्पन्न देणाऱ्या वाणाबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ज्या वाणाची माहिती बघणार आहोत तर ते गहू वाण म्हणजेच की श्रीराम सुपर या कंपनीचे श्रीराम सुपर एकशे अकरा हे गहू वाण. महाराष्ट्रात ह्या वाणाची सर्वात जास्त निवड केली जाते. सर्वात जास्त उत्पन्न देणारे श्रीराम सुपर एकशे अकरा हे गहू बियाणे आहे. या गव्हाच्या ओंबी परिपक्व होण्याचा कालावधी हा एकोणऐंशी दिवसांचा आहे. तसेच हे वाण लवकर आणि उशिरा अशा दोन्ही पेरणीसाठी योग्य वाण आहे. या गव्हाच्या पिकाला फुटवा देखील जास्त असतो. तसेच तपकिरी गंज या रोगास देखील हे वाण प्रतिकारक्षम आहे. तसेच आकर्षक मोठे गहू असणारे हे वाण आहे. तर ही व्हरायटी कमी कालावधीत लवकर तयार होणारी एक वाण आहे. शेतकरी मित्रांनो, श्रीराम सुपर एकशे अकरा या गहू वाणातून पंचवीस ते अठ्ठावीस क्विंटल प्रति एकरापेक्षा दे जास्तही आपल्याला उत्पन्न पाहायला मिळते. या वाणाच्या गव्हाचा उपयोग हा चपाती करण्यासाठी होतो, म्हणून ह्या व्हरायटीला सर्वाधिक मागणी असते आणि या व्हरायटीच्या गव्हाला सर्वाधिक बाजारभाव असतो. शेतकरी मित्रांनो, लवकर आणि उशिरा पेरणीतून भरघोस उत्पन्न देणारे श्रीराम सुपर एकशे अकरा हे जबरदस्त गहू वाण आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे गव्हाचे सर्वात जास्त उत्पन्न देणारे श्रीराम सुपर एकशे अकरा या वाणाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेतली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.